तर Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत रताळ्याचा शिरा. तर अगदी आपण हा पेढ्यासारखा शिरा करणार आहोत. शिरा किंवा तुम्ही ते रताळ्याचा हलवा पण म्हणू शकतो. तर या पद्धतीने मी जे सांगते तुम्ही ते फॉलो करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर आपण करणार आहोत आता रेसिपीला सुरुवात. तर चला.
नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत रताळ्याचा शिरा. आता महाशिवरात्री म्हटलं की मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रताळ येतात. तसे मार्केटमध्ये आपल्याला रताळ बघायला पण सुद्धा भेटत नाही. आमच्या इथे फक्त महाशिवरात्रीसाठीच इथे रताळा असतात बघा. तर इथे मी अर्धा किलो रताळा घेतलेले आणि हे मी ते कुकरच्या 2-3 शिट्ट्या घेतलेले आणि छानपैकी हे उकडून घेतलेले. तर 2-3 शिट्ट्यामध्ये हे खूप छान उकडून तयार झाले, तुम्ही बघू शकता. आणि याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, कारण याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात माती असते, त्याच्यामुळे आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ घेऊन इथे कुकरमध्ये टाकून आपल्याला 2-3 शिट्ट्या घ्यायच्या असतात. तर बघा इथे मी काय करणार आहे, आता ही याच्यावरची आपल्याला सर्व साल काढून घ्यायची आहे. आता इथे मी सर्व साल काढून घेणार. तुम्ही जर या पद्धतीने शिरा किंवा हलवा केला ना तर खूप छान लागतो बघा. तर आता इथे मी सर्व काढून घेते. तर आता तुम्ही बघू शकता मी याच्यावरचे सर्व साल काढून घेतलेले. आपण इथे खिसणीचा वापर करून किंवा मॅशरच्या साहाय्याने याला अगदी बारीक करू शकतो. तर इथे मी आता खिसणीचा वापर न करता, कारण आपले खूप जास्त गाळ झालेले त्याच्यामुळे इथे आपण खिसणीचा वापर करणार नाही. तर इथे मी मॅशरच्या साहाय्याने याला बारीक करून घेणार, अगदी बारीक होतं, तुम्ही बघू शकताय. या पद्धतीने जर केलं आपण तर त्याच्यामुळे इथे आपल्याला खिसायची गरज पडणार नाही. आता मी सर्व छानपैकी बारीक करून घेते. घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साजूक तूप. इथे मी 2 चम्मच साजूक तुपाचा वापर करणार आहे आणि तुम्हाला आवडेल तर इथे तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. तर इथे मी आता 4 काजू आणि 4 बदाम घेतलेले. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. तर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आता हे बारीक केलेले रताळं. तर इथे आपण आता 5 ते 7 मिनिटांसाठी याला मध्यम आचेवरती छानपैकी ते परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे इथे सर्व आपलं हे कोरडं करेपर्यंत आपण इथे याला परतून घेणार आहोत. तर इथे आपण याला सतत हलवत राहणार आहे बघा. इथे आपल्याला मीडियम आचेवरती म्हणजे मध्यम आचेवरतीच, पण इथे आपल्याला 7 मिनिटांसाठी सतत आपला चम्मच इथे हलवत ठेवायचा आहे, जेणेकरून आपला हा खाली लागायला नको आणि करपायला नको. तर या पद्धतीने आपल्याला तेल सुटेपर्यंत म्हणजे अगदी कोरडा करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण परत दूध पावडरचा पण वापर करायचा आहे, पण दूध पावडर आपण थोड्या वेळाने याच्यामध्ये टाकून घेऊ 1-2 मिनिटानंतर. तर इथे आता मी टाकून घेणार आहे 2 चम्मच दूध पावडर. जसं आपण खवा आणतो ना सेम त्या टाईप आपला हा हलवा तयार होतो. इथे आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे परत आपल्याला हे.
दूध पावडरमुळे ना याला खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे इथे दूध पावडर आपण 2 चम्मच टाकून घेतलेली आहे. आपण इथे दूध पावडरचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या हा शिऱ्याचा कलर बघा पांढरा झालेला आहे, म्हणजे व्हाईट आलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय पहिले कसा कलर होता आणि आता कसा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी आपलं हे पेढ्यासारखं झालेलं आहे बघा हा शिरा. आता याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचे मनुके. तर इथे मी थोडे मनुके टाकून घेते आणि आपल्याला इथे टाकायचे दूध. दूध टाकून छानपैकी ते परत आपल्याला तो कोरडा होईपर्यंत आपण इथे शिजून घेणार. जर तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही इथे फ्रेश क्रीम पण वापरू शकता किंवा दुधावरची साय पण वापरू शकता. तर इथे मी आता रूम टेम्परेचरवरती दूध टाकून घेते. आता इथे आपण हे सर्व छानपैकी परत इथे आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण दूध आटून घेणार आहे बघा. इथे आपल्याला थोडंसं पण शिल्लक ठेवायचं नाही, अगदी कोरडं करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे विलायची पावडर आणि साखर. इथे साखर तुम्ही कमी जास्त तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. इथे मी आता 1 वाटी टाकून घेतलेली बघा. तर इथे आपण आता सर्व साखर विरघळून घेणार आहोत बघा. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या शिऱ्याचा कलर हा चेंज होत चाललेला आहे. शिरा किंवा तुम्ही ते हलवा पण म्हणू शकता. आणि अगदी इथे पेढ्यासारखा आपला हलवा तयार होत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तयार झालेला आहे बघा आपला हलवा, अगदी रवेदार असा हलवा हा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय. आता इथे मी गॅस बंद करून घेणार आहे आणि याच्यावरती आता आपण झाकण ठेवू आणि थंड झाल्यानंतर मस्तपैकी आपण खायला घेऊ. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर खूप छान झालेलं आहे, टेस्ट पण खूप छान आणि सुगंध पण खूप छान सुटलेला आहे बघा घरामध्ये.